राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती नेरळ शेलू येथे नुकतीच पार पडली. यावेळी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचं समाजभूषण अहिल्यारत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शिवसृष्टी पार्क शेलू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव जयंती समिती शेलू, क्षत्रिय धनगर समाज कर्जत यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती शेलू इथं आयोजित करण्यात आली होती. यावेळी समाज बांधवांच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात अहिल्यादेवींच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची वेशभूषा साकारलेल्या व्यक्तींची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली.
गरीब असेल, शिक्षणापासून वंचित राहत असेल, त्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा तुम्हा आमच्या बुद्धिजीवी वर्गाची जबाबदारी आहे. ब्राह्मण समाज असेल, सिंधी समाज असेल, गुजर मारवाडी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या समाजामधला कुठलाही विद्यार्थी बेकार राहत नाही, बेरोजगार राहत नाही, शिक्षणापासून वंचित राहत नाही. का ठाकूर साहेब, बरोबर का? पण आमच्या बहुजन समाजामधला विद्यार्थी हा बेकार राहतोय, वंचित राहतोय, त्याला आपणच कारणीभूत आहोत. माझाच मुलगा डॉक्टर झाला पाहिजे आणि भावाचा मुलगा डॉक्टर झाला तर काय बिघडतंय का? काय बिघडतंय का मला सांगा. मी आलिशान, मी सफारीतनं 30-40 लाखाच्या गाडीतनं फिरायचं आणि माझ्या भावानं सायकलवरनं फिरायचं, ही परंपरा आहे का? ज्या भावामुळे, ज्या आई वडिलांच्यामुळे, ज्या कुटुंबामुळे आपण होतो, त्यांचं ऋण आपल्याला विसरता येत नाही बांधवांनो. ही परंपरा तुम्हाला जोपासली पाहिजे. चांगलं युनिटी निर्माण करून समाज चांगला, औद्योगिक क्रांती, शैक्षणिक क्रांती आपल्यामध्ये घडवली पाहिजे.